सततच्या बिबट हल्ल्याच्या त्रासाला कंटाळून ओतूर परिसरातील नागरिकांनी संतप्त होत दिले वन विभागाला निवेदन. तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी आता इकडेही लक्ष दिले पाहिजे. जुन्नर तालुक्यात वारंवार होणारे बिबट्याचे हल्ले थांबता थांबेना. वन विभागाच्या उपाययोजना कागदावरच दिसतात. एकही दिवस असा नाही की बिबट्याचा हल्ला नाही. लहान मुलांना शाळेत पाठवण्याची भीती वाटायला लागली आहे. तसेच कांदा लागवड सीझन चालू असताना कांद्याला पाणी भरण्यासाठी जाणे कठीण झाले आहे. बिबट्याची भीती इतकी भयंकर आहे की जुन्नर तालुक्यात 7 वाजल्यानंतर शेतात माणसं दिसणे कठीण झाले आहे. त्यामुळे ओतूर आणि ओतूर परिसरातील नागरिक व शेतकरी संतप्त होऊन वन विभागाला निवेदन दिले आहे. जर बिबट हल्ले थांबले नाही तर तालुकाभर आंदोलन करू, असा इशाराच अहिनेवाडीचे उपसरपंच स्वप्नील अहिनवे यांनी दिला आहे.
ठिकाणी हे वारंवार हल्ले होतात, त्या ठिकाणी आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत गस्त घालण्याची जबाबदारी आपण घेण्यात यावी. त्या ठिकाणच्या लोकांना पण जी बिबट्यापासून संरक्षित जी काळजी घेण्याची आहे त्याचं सुद्धा तुम्ही तिथं तुमचे कर्मचारी पाठवून ते बिबटे पिंजरे लावून पकडले गेले पाहिजेत. भक्ष्य त्याच्यामध्ये तुम्हीच ठेवलं पाहिजे. आता लोकांच्या भावना या खूप तीव्र आहेत, कारण ज्या व्यक्तीच्या घरात जो हल्ला होतो त्याच्यानंतर त्या व्यक्ती ते विद्यार्थी असतात, शाळेत जाण्यासाठी कामावर जाण्यासाठी एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आपल्यामार्फत योग्य ती काळजी घेऊन त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात यावी आणि आपल्या ह्या ज्या समस्या या वरिष्ठ कार्यालयामार्फत तुम्ही अतिशय या लोकांच्या आणि ओतूर परिसरामध्ये जे हल्ले आहेत, जे बिबटे आहेत, ते संपूर्ण बिबटे या ठिकाणी पकडून त्यांचा कुठे त्याचा निवारा केंद्रात येणार आहे किंवा कुठे अभयारण्यात येणार आहे त्याची पण माहिती लोकांना मिळाली पाहिजे. लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे. तुम्ही ते बिबटे पकडतात आणि परत इकडचे बिबटे दुसऱ्या भागात सोडले जातात आणि त्या बिबट्यांना एक आता नरभक्षक झाल्यामुळे मानवी वस्तीत राहण्याची सवय झाल्यामुळे ते लहान मुलांवर किंवा जे सकाळी दूध घालण्यासाठी शेतकरी येत असतो गावामध्ये त्यांच्यावर ते अटॅक करायला लागले आहेत आणि असे अटॅक झाल्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्यामुळे आपण ही सर्व काळजी घेऊन लोकांच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणची पुढची कार्यवाही त्या याच्यातून कोणाचा बळी जाणार नाही, कोणता एक शेतकऱ्याला इजा होणार नाही, हे सर्व काळजी आपण घेऊन योग्य ती कारवाई करावी अशीच या सर्व ग्रामस्थांतर्फे ओतूरवासियांतर्फे आपणास विनंती करत आहे.
बिबट्याचा बंदोबस्त का झाला पाहिजे? तर आमच्या शेतकऱ्याला शेतीमध्ये बिनधास्त काम करता आलं पाहिजे. शेती माल जो पिकवलाय तो बाहेर काढून त्याला विकता आला पाहिजे आणि तो विकून त्याचं कुटुंब चाललं पाहिजे, त्याची मुलं बाळं शिकली पाहिजेत. आणि बिबट्याचा बंदोबस्त यासाठी व्हायला पाहिजे की आमची पहिलीपासूनची मुलं तर कॉलेजपर्यंत जाणारी सगळी खेड्यापाड्यातून, डोंगर भागातून किंवा शेतीवरून, वस्तीवरून सगळी ओतूरला येतात. आज आमचा एकही कामगार वर्ग नीट काम करू शकत नाही.
पोरं शाळेत येऊ शकत नाहीत आणि शाळेत जरी आली तर जीव मुठीत घ्यावा लागतो. मुलं घरी पोचेपर्यंत एकाही पालकाला अन्न गोड लागत नाही किंवा त्याचं मन एका जागेवरती राहत नाही. आमची प्रमुख मागणी आहे की पहिला बिबट्याचा बंदोबस्त करा. याच्या आधी अनेक आंदोलनं झाली, अनेक मागण्या झाल्या, अनेक बातम्या झाल्या आणि या फॉरेस्ट ऑफिसरांनी आम्हाला अनेक आश्वासनं देऊन आम्हाला वेळात जमा केले. आजपर्यंत एकही अशी फॉरेस्ट ऑफिसरनी दिलेली कुठली
तर यापुढे आम्ही शासन स्तरावरती आम्ही हे केलेलं आहे की जेणेकरून निर्णय असा घेणार आहेत ते की सदरचे हे बिबटे आपण शिफ्ट करण्यात येतील.